संध्याकाळी बाल्कनीत बसलो होतो. सूर्य नुकताच अस्त होत होता. छान गार वारा सुटला होता. वातावरण अगदी मस्त होतं. का कुणास ठाऊक गरम गरम बटाटवडे खायची इच्छा उफाळून आली. गायत्री, माझी बायको, ला विचारलं की गरम गरम बटाटवडे खाणार का म्हणून. नाक्यावर मंगेश वडे वाल्याकडे अगदी गरमागरम आणि टेस्टी ताजे बटाटवडे मिळतात. संध्याकाळी या वेळेला गायत्रीला सुद्धा बटाटवडा आवडतो. ती हो म्हणाली. मी कपडे चढवले आणि खाली उतरलो. खरं तर काही कारण नाही, पण सहज विचार आला. आई मला बटाटेवडे खाण्याची इच्छा झाली आहे हे समजल्यावर लगेच तयारीलाही लागली असती आणि अर्ध्या तासाच्या आत गरमागरम बटाटेवडे आणि चहा समोर असता. आईची माया तिची. मुलाला खायची इच्छा झाली आणि त्या अन्नपूर्णेने ती पूर्ण केली नाही असे कधीच झाले नाही. बटाटेवडे घेऊन घरी आलो. गायत्रीने चहा करायलाच टाकला होता. दोघांनीही मिळून अगदी आनंदात वड्यावर ताव मारला आणि चहा घेतला. मन अगदी तृप्त झालं. रात्री झोपताना मी गायत्रीला माझी आवडती गोधडी काढायला सांगितली. आईने माझ्यासाठी प्रेमाने तिच्या जुन्या साड्यांपासून बनवलेली गोधडी. तलम तरीही आश्चर्यकारकपणे उबदार. आईच्या कुशीत शिरल्याची जाणीव करून देणारी ती गोधडी. जादूची गोधडी. आज पुन्हा अंगावर घ्यावीशी वाटली ती गोधडी. पूर्वी लहान असताना अशीच आईची उबदार गोधडी घेऊन मी बाबांजवळ झोपायचो. रात्री झोपताना बाबांनी गोष्ट सांगायची आणि आईच्या त्या उबदार गोधडीत गोष्ट ऐकता ऐकता कधी झोप लागायची ते कळायचंच नाही. आज कितीतरी वर्षांनी झोपताना आईची गोधडी पांघरून घ्यावीशी वाटली. तलम आणि उबदार अशी. आईच्या कुशीत शिरल्यासारखे वाटले. एकदम सर्व भीती, काळजी, त्रास कुठच्या कुठे पळून गेला. सगळं हलकं हलकं वाटायला लागलं. मनात आनंद दाटून आला. आई प्रेमाने माझ्या केसांना तेल लावत आहे असे वाटत होते. प्रेमाची ऊब भासत होती. मला गुंगी लागली. झोपेने कधी ग्रासले ते कळलेच नाही.